नमस्कार. भीमपुत्र आयडॉल 2025 ह्या उपक्रमामध्ये ज्यांची निवड करण्यात आली अशा मान्यवरांची ओळख करून घेण्याचा आपला उपक्रम आहे. या उपक्रमामध्ये आज आपण त्यांना भेटणार आहोत, ते आहेत शंकर अन्दानी. शंकर अन्दानी हे व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहेत, परंतु त्यांच्या व्यवसायाचं त्यांनी सामाजिक कार्यामध्ये रूपांतर केलं आहे. त्यांनी एक CA म्हणून अनेक संस्थांच्या, शेकडो संस्थांचं विनाशुल्क ऑडिट करून दिलेलं आहे. अनेक शेतकरी कंपन्या त्यांनी उभ्या करून दिलेल्या आहेत आणि ते स्वतः अनाथाश्रमासारखे अनेक उपक्रम राबवतात. संविधान विचार मंच आयोजित भीमपुत्र आयडॉल 2025 या पुरस्कारासाठी आपण त्यांची निवड केलेली आहे. अशा मान्यवरांशी गप्पा मारण्याचा, त्यांना जाणून घेण्याचा हा उपक्रम आहे. या उपक्रमाअंतर्गत आपण आज ज्यांना भेटणार आहोत ते आहेत शंकर अन्दानी. शंकर अन्दानी हे व्यवसायाने चार्टर्ड अकाउंटंट आहेत, परंतु त्यांनी आपल्या व्यवसायाचा उपयोग शेकडो सामाजिक संस्थांना मदत करण्यासाठी केलेला आहे. तर असे शंकर अन्दानी यांच्याशी आपण आता बोलणार आहोत आणि त्यांचं या सामाजिक कार्यामागची प्रेरणा आणि त्यांचं एकंदर काम आपण जाणून घेणार आहोत. तर सर, या कार्यक्रमामध्ये आपला मनपूर्वक स्वागत.
नमस्कार. नमस्कार सर.
सुरुवात इथनं करायची आहे की अन्दानी, आता अलीकडं आपल्याकडं अडाणीचं नाव खूप आहे. अडाणी आणि अन्दानी ह्याच्यातलं थोडंसं सांगा आम्हाला की तुमचे आडनावामागचा काही इतिहास आहे किंवा तुम्ही इथं नगरमध्ये तुमचे कसे आले तुम्ही, तिथपासून आपण सुरुवात करू सर.
सर, हिंदुस्थान ज्याला आपण देश म्हणतो, भारत देश होता तो 47 पूर्वी किंवा पूर्वी आपला एक अखंड भारत होता. अखंड भारतामधला 1947 मध्ये भारत आणि पाकिस्तान हे दोन राज्य, दोन देश वेगळे झाले. आपल्या पूर्वी जर आपण इतिहास पाहिला तर राज्यवाईज, भाषावाईज प्रांतरचना होती. जसं महाराष्ट्रात फक्त मराठा लोक राहत होते, गुजरातमध्ये गुजराती होते, सिंधमध्ये सिंधी होते, पंजाबमध्ये पंजाबी होते. इंग्रज आल्यानंतर त्यांना आपलं पाय रोवण्यासाठी त्यांनी इकडचे लोक तिकडं केले. म्हणजे महाराष्ट्रात पंजाबचे लोक आणले, पंजाबला गुजरातचे लोक आणले, त्यांना काम करता यावं म्हणून. त्याचप्रमाणे जो विषय होता सिंधी, जो सिंध प्रांतातले सगळे सिंधी लोक होते. आपण एक गदर पिक्चर पाहिला असेल किंवा अशी भरपूर पिक्चर होत्या, ती खरी स्टोरी आहे आणि खरोखर आहे. त्या त्या स्टोरीमधल्या सिंध प्रांतातले पूर्ण सिंधी लोक, ज्यांचा आमचा म्हणजे सिंधी लोकांचा देश होता, राज्य होता, स्वतंत्र म्हणजे राज्य होता, विकसित भारतातला कराची, महाराष्ट्र, पाकिस्तान आज पाहिलं सगळ्यात विकसित शहर कराची आहे, ते सिंध लोकांचं होतं.
बर बर
सिंधी लोक हे मूळचे व्यापारी लोक आहेत, त्यांना व्यापारी हाच त्यांचा उद्देश होता आणि व्यापार करता करता ते अख्ख्या देशाचं, राज्याचं डेव्हलपमेंट करत होते. त्या काही दिवसा जे भारत पाकिस्तानची फाळणी झाली त्या टायमाला सगळे सिंधी लोक अख्ख्या भारतात आले. ते हिंदू होते सिंधी लोक, ते भारतात आले आणि त्या त्यांना त्रास झाला भरपूर. त्यामुळे ते जे आले त्यातले वेगळ्या शहरात व्यापले गेले. जे अडाणी म्हणतो किंवा अंबानी म्हणतो ते कच्छमध्ये आहेत, ते पूर्वी सिंधी लोकच आहेत, पण ते गुजरात आणि कच्छ गुजरातून आले.
अच्छा.
त्यांना त्यांना कच्छ गुजराती त्यांना ते आता म्हणलं जातं, कारण गुजरात भाषा त्यांचे पूर्वज जसे आले कच्छ गुजराती.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि आम्ही वेगळ्या शहरात, म्हणजे आमचे आजोबा जेव्हा भारतात आले ते वेगळ्या शहरात म्हणजे दिल्लीला राहिले, नंतर का गोवा, राजस्थान, अलवरमध्ये राहिले, असं वेगळ्या शहरात येऊन ते अहमदनगर स्थायिक झाले. वडील आमचे आजोबा 1947 अगोदर, म्हणजे कदाचित वर्ष त्यांना लक्षात नाही, 42 असेल, 35 असेल काहीतरी त्यावेळेला ते भारतात आले.
बर बर. अच्छा अच्छा अच्छा. बर बर. बर बर बर.
सगळे बरोबर सिंधी लोक आले, अख्ख्या राज्यच पूर्ण ते लोक सिंधी भारतात कन्वर्ट झाले.
बर बर बर.
त्यातले आम्ही सुद्धा, आमचा परिवार सुद्धा एक होता. आणि अंदानी अडाणी हे ते अडाणी आता जे म्हणतात अडाणी किंवा अंबानी, हे कच्छ गुजरातला कच्छी म्हणून त्यांनी कन्वर्ट केलं स्वतःला.
अच्छा.
ते मूळचे ते पण सिंधी आहेत, आम्ही पण मूळचे सिंधी आहोत.
बर बर बर. अच्छा अच्छा.
बस एवढं तुम्हाला सांगेल. आता आमच्या सिंधी लोकांचं जर पाहिलं तर सिंधी लोकांचे प्रॉपर तुम्हाला ओळखीचं असेल तर शेवटी नी लागतं, आणि जेकडे आणि लोक असतील, अडवाणी जो भारताचे लालकृष्ण अडवाणी ते सिंधी आहेत, जे काय असतील ज्यांच्या शेवटी नी लागतं ते शक्यतो सिंधी लोकच असतात.
बर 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 बर. बर. अच्छा अच्छा. बर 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 बर. अच्छा. बर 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 बर.
आणि सिंधी लोक कन्वर्ट भारतात आले आणि ते वेगळ्या ठिकाणी, वेगळ्या राज्यात, वेगळ्या देशात नाही, फक्त अख्ख्या जगात हा सिंधी लोक आहेत.
बर बर. बर. खरं खरं खरं.
त्याचा एक पार्ट आहे फक्त, म्हणजे इतिहास तुम्ही विचारला म्हणून सांगतो.
बर बर बर. अगदी अगदी अगदी. तर आपल्या देशातल्याच एका भागामधून निर्वासित होऊन, म्हणजे सिंधी लोकांबद्दल असं म्हटलं जातं की हातामध्ये लोटा घेऊन ते आपला घर सोडून आले आणि आज नुसते त्यांच्या कष्टाने ते मोठे झाले, नुसते मोठे झाले नाही तर ते समाजाची त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर सेवा केली.
परत घेतो.
सिंधी समाज हा फाळणी झाली किंवा त्याच्या अगोदरपासून आपल्या त्यांच्या देशापासून, त्यांच्या प्रांतापासून तुटून पडला आणि अक्षरशः हातामध्ये लोटा घेऊन हे लोक म्हणजे जवळपास काही हातात नाही अशा पद्धतीने हे लोक देशाच्या वेगवेगळ्या भागामध्ये पसरले किंवा जगभर गेले आणि स्वतःच्या कष्टावरती त्यांनी स्वतःचं राज्य उभं केलं किंवा स्वतःला उभं केलं. आणि फक्त स्वतःला उभं केलं नाही तर त्यांनी समाजासाठी खूप मोठं योगदान केलं. शंकर अन्दानी ज्यांच्याशी आपण बोलतो ते अशा सिंधी समाजाचे एक प्रतिनिधी आहेत. तर शंकर सरांचं जे व्यक्तिमत्व आहे ते एक हुशार व्यक्तिमत्व आहे. एक त्यांनी चर्चा मागे झाली त्याप्रमाणे एक पहिली सेटची परीक्षा ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये आली त्यावेळेचे ते उत्तीर्ण झालेले ते प्राध्यापक होते आणि त्यानंतर त्यांनी चार्टर्ड अकाउंटंट म्हणून आपल्या कामाला सुरुवात केली. पण हे करताना सरधोपट पद्धतीने जसं चार्टर्ड अकाउंटंट फक्त व्यवसाय म्हणून काम करतो हे न करता त्यांनी एक सामाजिक भान वापरून हे आपले चार्टर्ड अकाउंटंटचं काम त्यांनी केलं. ते कसं केलं हे त्यांच्याकडूनच आपण ऐकू. सर, हे चार्टर्ड अकाउंट हा तुमचा व्यवसाय आहे, या व्यवसायाला समाजकारणामध्ये तुम्ही कसं काय बदललं?
सगळ्यात पहिले मी सांगू इच्छितो की मी 2006मध्ये CAची परीक्षा पास झालो आणि मी जसं सांगितलं, माझी आई आणि आम्ही अत्यंत गरीब परिस्थितीतून होतो. आम्ही म्हणजे आम्हाला अशी फॅक्ट होतं त्या वेळेला की आम्हाला खायला सुद्धा नव्हतं. ज्या ठिकाणी आम्ही राहत होतो त्या ठिकाणी शेजारी एक मंगल कार्यालय होतं, शेजारी एक मंदिर होतं. त्या मंदिरात दररोज पूर्वीच्या काही, आता आजचे लॉन भरपूर झाले, पण त्या ठिकाणी मंदिर आणि तो समाजकार्य म्हणजे जे मंगल कार्यालय होतं त्या ठिकाणी सगळे लग्न वगैरे कार्य व्हायचे. अक्षरशः आम्ही दररोज ज्या ठिकाणी मंदिरात काही कार्यक्रम असेल, लग्न हे असेल, त्या ठिकाणी मी जायचो, आम्ही जेवण करायचो आणि तिथं खाऊन यायचो. म्हणजे आम्हाला जेवणासुद्धा पैसे नव्हते, एवढे आमची गरीब परिस्थिती होतो. आणि जेव्हा मी CA pass झालो तर मला वाटायला लागले की आपण जे काही करतो आणि परमेश्वराने आपल्याला काही दिलेलं आहे, डोकं चांगलं दिलेलं आहे, विद्या दिलेली आहे सरस्वती माते कृपेने, त्याचा आपण जे करतो त्या समाजाला सुद्धा आपण काहीतरी कसं उपयोग करता येईल हे विचार करत असतो. आणि त्या टायमालाच काही एक ट्रस्टवाले माझ्याकडे आले होते. ते म्हणले, सर आम्ही संस्था फार आमची छोटी आहे, संस्थेला उत्पन्न नाही आहे, तर फीमध्ये आपण तेव्हा फी 200 रुपये घेत होतो त्या टायमाला. ते म्हणे आमचं 200 रुपये आम्हाला द्यायची परिस्थिती नाही, काय करा. मग त्यानंतर त्यांचं की काय मी 50-100 घेतले असेल कदाचित, आठवत नाही. पण त्यानंतर मला वाटायला लागलं हे जे समाज संस्था जे समाजकार्यच करतात त्यांना आपण कसं सहकार्य करता येईल या अँगलनी मग 2006 पासून ज्या ज्या सामाजिक संस्था, ते मंदिर असो, मस्जिद असो, ट्रस्ट असो, चॅरिटेबल ट्रस्ट असो, ज्या माझ्याकडे येत होत्या त्यांचं मी माझं बुद्धीचा वापर म्हणजे ऑडिट जे आम्ही काम करतो ते मी फ्रीमध्ये करायला लागलो. आज माझ्याकडं तुम्हाला सांगतो 2022 पासून म्हणजे एका वर्षात 365 दिवस असतात, तर माझ्याकडे 365 संस्था आहेत, त्यात जवळजवळ 150 मस्जिद आहेत, मंदिर आहेत.
बर. अच्छा.
आमच्या नगरचं मोठे मोठे मंदिर आहे, काळभैरव मंदिर आहे, तुळजापूर देवीचं मंदिर आहे, मोठे चांगले देवांचे मंदिर आहे.
बर. बर. अच्छा.
तर सगळ्या मंदिरांचं काम, चर्चचं काम, जे मस्जिद असतील त्या काम, जे देवाच्या संस्था आहेत त्या देवाचंच काम करतात आणि मला देवानेच बुद्धी दिलेली आहे, त्या सगळ्या संस्थांचं काम मी फ्रीमध्ये करतो.
बर.
म्हणजे त्यांच्याकडून एकही शुल्क देत नाही.
अच्छा.
त्यांचं इन्कम टॅक्सचं रिटर्न, त्यांचं ऑडिट, हे 365 मंदिर माझ्याकडे लिस्ट आहे, त्यांचं काम मी मागच्या 6 पासून आजपर्यंत फ्रीमध्ये करत आलेलो आहे. ते पूर्ण काम आहे.
बर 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 बर.
म्हणजे माझ्या डोक्याचा बुद्धीचा वापर समाजासाठी कसं करता येईल तसं ते काम करत आलेलो आहे.
अच्छा. बर. बर.
आणि त्यामुळं भरपूर मंदिरं आज जवळजवळ माझ्या 1250 संस्थांचं टोटल माझा फील्ड आहे. आणि त्या सगळ्या मंदिरांना, बाकी संस्थांना जे काय असतात, जे बिझनेस कमवतात, म्हणजे शाळा असतील, कॉलेज असतील, हॉस्पिटल असतील, त्यांच्याकडून फी घेतो मी, जे फी घेणं आहे.
बर. बर बर.
पण ह्या संस्थांकडून म्हणजे नियमाप्रमाणे ते CAला फ्रीमध्ये करता येत नाही, पण आपण त्यांच्याकडून चार्ज दाखवतो 500-1000 रुपये आणि तेच आपण त्यांना डोनेशन करतो. म्हणजे एक ॲज गुड ॲज फ्रीमध्ये करतो, पण CA म्हणून मी फ्रीमध्ये करू शकत नाही कायद्याने, ते पण फ्री घेऊ शकत नाही सर्व्हिसेस.
अच्छा. अच्छा. बर बर बर. अच्छा.
पण आपण ते समजा एखादं मंदिर आलं, आपल्या मंदिराची फी 500 रुपये, आपण फी 1000 रुपये जे what ever it is, ते फीचं बिल आपण करतो आणि त्या दिवशी त्यांच्याकडून आपण डोनेशनची पावती घेतो.
बर.
म्हणजे आपण काम फ्रीमध्ये करतो पण पैशाचा व्यवहार आपण तसं करतो.
अच्छा.
पण फ्रीमध्ये म्हणलं की एखादा दुसरा ऑब्जेक्शन घेऊ शकतो, तुम्ही फ्रीमध्ये का करता, दॅट्स ती प्रोसिजर आहे माझी. आणि जवळजवळ आज अख्ख्या देशातले, फक्त महाराष्ट्रात नाही, अख्ख्या देशातले, माझ्याकडे काही गुजरातचे क्लायंट आहे, राजस्थानचे काही संस्था आहेत, दिल्लीच्या संस्था आहेत, मध्य प्रदेशचे काही आहे, अख्ख्या देशातल्या जे संस्था आहेत त्यांच्याशी माझं ते आपल्याकडे काम, आपण त्यांना सेवा देतो आणि काम करत असतो.
अच्छा. अच्छा.
या अँगलनेच अख्ख्या देशात आज माझ्या NGO expert म्हणून लोक मला म्हणतात.
बर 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 अच्छा.
NGO संस्था म्हणजे सामाजिक संस्थांना कार्य चांगली माहिती देणारे आणि चांगलं इन्फॉर्मेशन देणार हे माझं असतं की आपण जसं डॉक्टर आपल्या पेशंटला पूर्ण पेशंटला कसं बरं करता येईल याचं हे करत असतो, तसं मी पण आपल्या संस्था कसे डेव्हलप होतील तसं मी पहिल्यापासून काम करतो आणि जे समाज करता येईल समाज ते करत असतो.
बर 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 बर. अच्छा अच्छा अच्छा. सरांचं आणखी एका क्षेत्रामध्ये काम आहे, ते म्हणजे शेतकरी कंपन्या. आता ग्राहक आणि शेतकरी ह्याच्यामध्ये एक दलालांची एक मोठी फळी असते आणि ती जी फळी असते तीच बरंचसं उत्पन्न खाऊन घेते अशी परिस्थिती आहे. तर ह्याच्यावरती शेतकऱ्यांनी एक आपल्या कंपन्या तयार कराव्या आणि आपल्या कंपन्यांचं आपल्या प्रॉडक्टचं मार्केटिंग करावं आणि ते द्यावं अशी एक कल्पना आहे. तर त्याच्यामध्ये त्या शेतकरी कंपन्या उभ्या करण्यामध्ये शंकर सरांचं खूप मोठं योगदान आहे. तर शंकर सर, शेतकरी कंपन्या उभं करण्याचा ती कल्पना तुमच्या कशी काय तुम्हाला आली आणि त्याच्यामध्ये पुढे आपण काय काय पद्धतीने कार्यपद्धती आहे?
सर, फार्मर प्रोड्युसर कंपनी, शेतकरी उत्पादक कंपन्या, म्हणजे देशात आपण पाहतो शेतकरी आत्महत्या करतात. का आत्महत्या करतात? का ते जे प्रोडक्ट तयार करतात, ते पिकवतात, तर ते पिकाला मार्केट नाही भेटत. कांदा पिकं जे काही पिकं घेतात, पिकाला त्यांना तयार करण्यासाठी म्हणजे पीक येण्यासाठी त्यांना लाख रुपये खर्च येतो. म्हणजे जेव्हा पीक तयार होतं तर ते मार्केटला विकायला जातात तर त्यांना 10,000 पण भेटत नाही. म्हणजे उलट जे वर्षभर ते बिचारे कष्ट करतात आणि त्या प्रोडक्टला मार्केट नाही, त्याला किंमत नाही, ही परिस्थिती अख्ख्या देशात होती. ते पाहिल्यानंतर आपल्या जे सध्याचे भारताचे अत्यंत जागतिक लेवलला गेलेले आणि खरोखर देशासाठी विकासाचं काम करणारे विजन असलेले भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि त्या टायमाला जे काही आपले कृषी मंत्री होते पूर्वी शरद पवार साहेबांच्याच कन्सेप्टने जे आपल्या देशाचं कृषी विकास कसं येईल, शेतकऱ्यांचा भलं कसं करता येईल, त्या दृष्टीने त्यांनी ही नवीन कन्सेप्ट काढलेली आहे की शेतकरी फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे मी सर म्हणतो की शेतकऱ्यांनी आपला समूह एकत्र करावा, त्यांनी शेतकरी कंपनी काढावी आणि शेतकरी कंपन्यांना मार्केट कसं भेटल त्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटने काही स्कीम काढलेल्या आहेत, त्यांना अनुदान भेटतं, त्यांना बिनव्याजी 1 करोड किंवा त्यापेक्षा जास्त लोन भेटतं. हे सगळं काम करण्यासाठी ते शेतकरी कंपन्याला प्रोत्साहनपर ज्याला म्हणता येईल ते देशाच्या भारत सरकारने ते योजना आखलेली आहे. त्या योजनाचे शेतकऱ्यांना फायदा व्हावा त्यासाठी आपण नाशिकला एक आमचे एक चांगले एक कार्य करणारे मित्र आहेत, निकमजी म्हणून आहेत. नगरला म्हणलं तर नगरचे शिर्डीचे माजी खासदार होते आता जे आहेत ते लोखंडे साहेब, त्यांनी आणि कर्जतला शंकर नेवसे म्हणून आहे त्यांनी, यांनी भरपूर कंपन्या त्यांनी कन्सेप्ट त्यांच्या लक्षात आली, त्यांचा विकास करता येईल. तर खासदार साहेबांनी, नगरच्या लोखंडे साहेबांनी जवळजवळ 12-13 कंपनी काढल्या, त्यांनी फेडरेशन केलं. कर्जाचे जे आमचे क्लायंट आहेत नेवसे म्हणून, त्यांनी सुद्धा 12-13 कंपन्या काढल्या शेतकऱ्यांचे एकत्र करून. निकम साहेब जे आहेत त्यांनी जवळजवळ अख्खा नाशिक महाराष्ट्राच्या त्यांना पुढाकार घेऊन आणि आमच्या म्हणजे त्यांच्या आपण त्यांना सहकार्य करतो म्हणजे माहिती देत होतो. आज जवळजवळ देशात जवळजवळ 550 कंपन्या महाराष्ट्र राज्यात आम्ही ते निर्माण केलेल्या आहेत, त्याचं सहकार्य केलं आहे.
अच्छा.
त्यामुळे एकेका कंपनीमध्ये अंदाजे 250 तरी शेतकऱ्यांचा ग्रुप असतो. जर त्यांना केंद्राची अनुदान घ्यायचं असेल तर 250 शेतकरी गुणिले 550 हे जवळजवळ 2.5-3 लाख शेतकऱ्यांचा समूह झालेला आहे.
अच्छा.
आणि शेतकऱ्याचे बाकीचे संबंधित आज 11 ते 12 लाख शेतकरी त्या सगळ्या कंपन्यांशी रिलेटेड आहेत.
बर
सगळ्या शेतकऱ्यांना त्यांना प्रोडक्टला मार्केट कसं भेटेल, त्यांना काय काय करता येईल, त्यांचं डेव्हलपमेंट कसं येईल, त्यांना शेती विकास कसं होईल. त्यानंतर आत्ताच एक आयुष मंत्रालयाचे आमचे एक मित्र आहेत, ते औरंगाबादचे आहेत, त्यांनी सुद्धा आयुषच्या मंत्रालयाच्या अंदर स्कीम काढलेली आहे, त्यांनी म्हणजे गव्हर्नमेंटनेच काढलेली आहे की शेतकऱ्यांनी आपलं वनस्पती, ज्याला आपण काय म्हणतो औषधी वनस्पती पेरावे आणि त्या औषधी वनस्पती पेरायचं पूर्णतः मार्केट ते देतात पूर्ण.
बर बर. औषधी वनस्पती.
त्यामुळे शेतकऱ्यांना शाश्वत प्रोडक्टचं होतं आणि गॅरंटीने त्यांना सेल होतं. हे सगळं विकासाचं काम करत असतात. त्यात आमच्या नॉलेजचं आम्ही त्यांना माहिती देऊन ते डेव्हलपमेंटसाठी काम करत आहे पहिलीपासून.
अच्छा, ह्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही शेतकरी कंपनी स्थापन करण्यासाठी जे काही हे लागतं, रजिस्ट्रेशन करणे किंवा किंवा पुढचे काही.
हो, येस, शेतकरी स्थापन करण्यासाठी जे पेपर लागतात, आपण मी CA आहे, माझं प्रोफेशन आहे, तर शेतकरी कंपनी ROC मध्ये कंपनी नोंदणी करावी लागते. शेतकरी 11 शेतकरी एकत्र यावं लागतात, त्यांचा ग्रुप करावा लागतो, रजिस्ट्रेशन करावं लागतं. रजिस्ट्रेशन केल्यानंतर त्यांना मेंबर वाढवता येतात.
अच्छा.
स्टार्टला 11 शेतकरी लागतात. ते कंपनी नोंदणी करून देणे, त्यांना सहकार्य करणे, मार्गदर्शन करणे आणि कमीत कमी पैशामध्ये जर बाहेर गेला तर कंपनीला 20-25 हजार घेतात, आपण 10,000 11,000 जर कमीत कमी जे खर्च येतो त्या खर्चामध्ये आपण शेतकरी कंपन्या करून देतो आणि त्यांना सहकार्य करतो.
अच्छा. बर. अच्छा.
त्यामुळे डेव्हलपमेंट एकत्र शेतकऱ्यांचं होतं.
अच्छा. अच्छा.
अख्ख्या महाराष्ट्रात कंपन्या आज आहेत, त्या एकत्र येतात, त्यांना डेव्हलप होतात, त्यांना आता वेगवेगळा प्रोडक्ट तयार करून ते चांगल्यापैकी विकत आहे.
बर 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 बर. अच्छा. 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 शंकर सर हे त्यांनी आत्ता सांगितलं जसं शिर्डी संस्थान जे आहे त्याचे सुद्धा CA म्हणून काम बघतात. महानगरपालिका जी आहे नगरची त्याचं पण तुम्ही काम बघता. आणखीन कुठल्या कुठल्या अशा मोठ्या संस्थांचं नाव घेता येईल की ज्याचं तुम्ही आता काम करतात?
सर, नाव तर भरपूर आहे, काही संस्था आहे, बँक आहेत. देशातला जर 2 नंबर म्हणलं तर शिर्डी साईबाबा संस्थान जे आमचे आद्य गुरु आहेत, त्यांचं मी माझ्या नावच प्रत्येक माझ्या फर्मचं नाव मी साई कंपनी देतो. आमचे जे नवीन आहे त्याला सीता साई इंडस्ट्री असोसिएशन म्हणतो. शिर्डी साईबाबा संस्थान जे आमचे आद्य गुरु आहेत आणि जगाचेच गुरु आहेत, त्या संस्थेचं 2007 पासून 2024 पर्यंत मी आणि माझी संस्था इन्कम टॅक्स सल्लागार आणि GST सल्लागार म्हणून आम्ही काम करतोय. 2024 पर्यंत आपल्याकडे ते काम होतं आणि दरवर्षी म्हणजे आमची कदाचित पहिलीच फर्म आहे इतके वर्ष 15-17 वर्ष साई संस्थांचं कंटिन्यू काम करत आहे आणि ते सेवा देत आहे.
अच्छा.
हे पूर्ण.
बर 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 बर
त्यानंतर अहमदनगर महापालिका 2007 पासून मी 6 मध्ये CA झालेलो आहे, पण देवाच्या कृपेने चांगलंच आहे. तर 7 पासून आज 2025 चाललंय आजपर्यंत अहमदनगर महापालिकेचा कर सल्लागार म्हणून मी पूर्णपणे त्याचं पूर्ण महापालिकेचा एकूण CA म्हणून काम करतोय.
बर बर बर
त्यानंतर नगरच्या जिल्हा परिषद आहे, जिल्हा परिषद काय डिपार्टमेंट आहेत, काही पंचायत समित्या आहेत गव्हर्नमेंटच्या नगरच्याच, त्यांचा पुन्हा TDSचा आणि कर सल्लागार म्हणून काम करतो. बाकी कंपन्या, शेतकरी कंपन्या, संस्था, बँका, पतसंस्था हे जे आहेत व्यावसायिक स्वरूप आहे त्यांचं पण भरपूर आपल्याकडे आपण सेवा देत आलोय, माझी फर्म करत आलोय आपण.
बर. अच्छा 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 अच्छा. एक आत्ताच्या करंट जे त्यांच्या डोक्यामधली जी कल्पना आहे त्याच्यावरती आत्ता आम्ही चर्चा केली की ज्या NGOs आहेत सगळ्या देशामधल्या त्यांना एकत्र करणं आणि जो CSR fund आहे त्या CSR fund कसा घेता येईल आणि त्यातून समाजोपयोगी काम कसं करता येईल, ह्याच्या बऱ्याचशा संस्थांना ह्याबद्दल कल्पना नसते आणि तसं नॉलेज न मिळाल्यामुळं त्या अनेक गोष्टी करू शकत नाहीत. तर त्यांना ते नॉलेज देणं, त्यांना एकत्रित करणं अशा पद्धतीचं काम शंकर सरांनी नुकतंच सुरू केलेलं आहे. तर त्यांनी एक संस्था सीता, बरोबर ना सर, सीता या नावाने केली आहे. तर त्याच्याबद्दल थोडंसं सर सांगा तुम्ही.
Sir, Sai Indian trust association म्हणजे सामाजिक संस्थांचं संघटन आहे. त्याचं नाव साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन आहे. त्याचा शॉर्ट फॉर्म आपण SITA, जसं लक्ष मोठं आहे, सीता ट्रस्ट असं आपण ते नॅशनल NGO register केली आहे. 8 राज्याचे 8 NGOचं आपण ते ग्रुप केलेला आहे आणि त्याचा उद्देश आहे की संपूर्ण भारतातल्या, फक्त महाराष्ट्र नाही, नगर नाही, संपूर्ण भारतातल्या ज्या सामाजिक संस्था आहेत, ट्रस्ट, NGO आहेत, त्यांनी एकत्र यावं आणि त्यांना जे गव्हर्नमेंटच्या आणि प्रायव्हेट कंपन्यांच्या ज्या अनुदानपर स्कीम असतात, म्हणजे ज्याला CSR funds म्हणतो, त्या CSR fund भरपूर संस्था आहेत देशात की त्यांना नोंदणी करतात, त्यांना CSR fund म्हणजे काय माहीत नाही, काय पेपर लागतात ते माहीत नाहीये, नंतर कसे अनुदान मिळवायचे ते माहीत नाहीये, त्यामुळे त्या विकसित होत नाही, ते काम करत नाही, ते एकटेच एखादे 4-5 लोक गावात एकत्र येतात, ते काहीतरी जसं गणपती मंदिर म्हणलं ते एकत्र येतात, महिन्यापुरतं 15 दिवसाचं काम करतात, ते स्वतःच पैसे टाकतात, नंतर 1 वर्ष 2 वर्ष लोक पैसे टाकतात, नंतर पैसे शेवटी माणसाला, माणूस काय आयुष्यभर दान नाही करू शकत, मग ते 2 वर्ष 3 वर्ष काम करतात, संस्था बंद पडतात, त्यांचं कामच होत नाही. नोंदणी अशा तशा तर अख्ख्या देशात आपण पाहिलं की प्रत्येक जिल्ह्यात लाखो संस्था आहेत. एका जिल्ह्यात जर पाहिलं तर नगर असेल, पुणे असेल, जिल्हा देशात ज्या लाखो लोक संस्था नोंदणी होतात, पण त्याचा विकास होत नाही, डेव्हलप होत नाही. का? तर त्यांना जे सहकार्य पाहिजे, फंड्स पाहिजे, ते पैसे त्यांना उभं करण्याची माहिती, स्किल नसते, माहिती नसते. ते आपण सीता ट्रस्टच्या जसे असे सगळे एकत्र करून संस्थांना सीता ट्रस्टच्या अंडर एकत्र करतोय आणि आपण फक्त त्यांचं मेंबरशिप 100 रुपये ठेवलेले आहे. तुम्ही 100 रुपये द्या फक्त आम्हाला, कारण फ्रीमध्ये लोकांना किंमत नसते. 100 रुपये द्या, तुमची संस्था आमच्याकडे नोंदणी करा आणि तुमच्या संस्थेला वर्षभर ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या किंवा प्रायव्हेट कंपन्या जसं टाटा आहे, बिर्ला आहे, अंबानी आहे, महिंद्रा आहे, ते दरवर्षी करोडो रुपये दान करत असतात. प्रेमजी आहे, अनेक करोडो रुपये सामाजिक संस्थांना देतात, ते समाजकार्यामध्ये सहकार्य करतात. पण त्या संस्थांचं आणि लोकांचं, ज्या सामाजिक संस्थां त्या कंपन्यांपर्यंत त्यांना माहिती भेटत नाही, त्यांना माहिती नसते, त्यांचा त्यामुळे उपयोग होत नाहीये. ते उपयोग करून त्यांना माहिती देणं, कोणत्या स्कीम आहे, कोणत्या स्कीम, जसं टाटा टाटाचं कॉर्पोरेट हॉस्पिटलसाठी, टाटाचं मेडिकल कॅम्पसाठी इतके मोठे मोठे दरवर्षी एका एका संस्थेला 10 लाखापासून 25 लाख रुपये दरवर्षी कितीतरी संस्थान देतात, कितीतरी करोड रुपये टाटा ग्रुप देते, रिलायन्स ग्रुप देते, त्यानंतर आता अदानी ग्रुप देते, महिंद्रा ग्रुप देते, टेक महिंद्रा, बिर्लाचं ग्रुप देते. हे सर्व मोठ्या देशाच्या कंपन्या आहेत. आता तुम्ही देशाचा विकास पाहिला तर दोन आता CSR fund म्हणजे काय की प्रत्येक कंपनीने, जो देशात नोंदणीकृत कंपनी आहे, प्रत्येक कंपनी आपल्या नफ्याच्या 2%, प्रॉफिटचा 2% अमाऊंट सामाजिक कार्यासाठी खर्च करावा. ही सुद्धा कन्सेप्ट आहे, ती पूर्वीपासून होते, पण आपला सध्याच्या गव्हर्नमेंटनी ह्याला जास्त भर दिलेला आहे, म्हणजे मोदी सरकारनी, की त्या सामाजिक संस्थांना विकास कसं होईल, म्हणजे लोकांचं आणि सरकारचं, लोकांचं आणि सामाजिक कंपन्यांचं, ज्या पब्लिक प्रायव्हेट आपण म्हणतो पार्टनरशिप, लोकांनी एकत्र येऊन सामाजिक संस्थांना सहकार्य करावा आणि त्यांनी समाजकार्य करावा.
बरं,
तर सगळ्यात चांगला पाहिला असं तर करोनामध्ये गव्हर्नमेंटची एजन्सीज कंट्रोल होत्या, पण हे सामाजिक संस्था आहेत त्यांनीच एकत्र येऊन लोकांना सहकार्य केलेलं आहे.
बरोबर, खरंय खरंय खरंय.
किंवा आपण दरवर्षी पाहतो भरतो सगळ्या ठिकाणी भंडारे होतात, सगळ्या ठिकाणी जयंती होतात, प्रोग्राम होतात, शाळा चालवतात, त्या संस्था चालतात, काही वर्ष बंद पडतात, त्याचं कारण त्यांना अनुदान भेटत नाही, त्यांना माहिती नसते. आपण हे पूर्णतः देशातली सीता नावाची म्हणजे साई इंडियन ट्रस्ट असोसिएशन नावाची संस्था मी नोंदणी केलेली आहे. मी आणि माझे काही जे सहकारी जे समाजकार्यालाच इंटरेस्ट घेतात, आपण एकत्र आलो आम्ही. त्याच्यानंतर आपण प्रत्येक सामाजिक संस्थेला मेंबर करतोय आणि त्यांना 100 रुपये घेऊन त्याला, आणि त्यानंतर त्यांना जे काय त्यांचे पेपर आहे त्याला स्कॅनिंगचं काम करतोय, तुमचं दाखवा, तुम्हाला ऑडिटमध्ये काय कमी आहे, तुमचं CSR फंडसाठी 12A 80G, CSR 1 certificate, नीती आयोगाचं नोंदणी प्रमाणपत्र, हे जे प्रमाणपत्र लागतात तर त्यानंतर तुम्हाला पैसे भेटू शकतात. ते आपण पूर्णतः सहकार्य त्यांना करतोय आणि त्यांना माहिती देतोय. आणि एकदम जर त्यांनी आमची सेवा घेतली म्हणजे CA म्हणून, तर विना एकदम कमी शुल्कामध्ये ते सर्टिफिकेट जे लागतात गव्हर्नमेंटच्या चलन फी जातात त्यामुळे आपण ते करून देतो. आपण एका सर्टिफिकेटचे 500,000 फक्त फी चार्ज करतो, बाकी 10,000 रुपये घेतात. फी चार्ज करून आपण त्यांना जे चलन गव्हर्नमेंट सोडून आपण त्यांना चार्ज करून आपण त्यांना सर्टिफिकेट करून देतो. त्यामुळे भरपूर संस्थांना अनुदान भेटलं आहे. माझीच नगरमध्ये मी एका सतनाम साक्षी गौशाला, जी आमची गौशाला आहे, आम्ही 7 लोक मिळून ती गौशाला चाललेली, नगरमध्ये चांगली गौशाला आहे. त्याला आता आमच्या TVS कंपनीकडून 16 लाख रुपये मंजूर झालेले आहेत अनुदान ह्या वर्षी आता ते आपण मेडिकल चेकअपसाठी भेटतंय. आणि टाटा ग्रुपला अर्ज केलेला आहे आम्ही 25 लाख रुपये, ते पण अनुदान मंजुरीला आहे. या सामाजिक संस्थांना डेव्हलपमेंटसाठी जे पैसे कसे भेटतील ते आपण ते काम करतोय. आणि माझ्या आत्तापर्यंत 20 वर्षाच्या माझ्या ह्याच्यामध्ये आपण भरपूर कंपन्यांना, भरपूर संस्थांना हे सहकार्य केलेलं आहे की तुम्ही कसे डॉक्युमेंट करा, डॉक्युमेंट केल्यामुळे तुम्हाला अनुदान कसं भेटेल. हा दुर्लक्षित पार्ट आहे, हे लोक करतात आणि कमिशन म्हणून धंदा चालू आहे देशात. की संस्थान सांगितलं आता तुम्ही 10 लाख द्या, लाख रुपये द्या, 2 लाख द्या, आम्ही तुम्हाला अनुदान मिळवून देऊ. ते बिचारे पैसे देतात गोळा करून आणि त्यांना परत पैसे काही भेटत नाही आणि ते लुटले जातात. आम्ही तो पूर्ण धंदा म्हणजे ते मी म्हणत नाही कोणाला कोण का काम करतं, पण आम्ही विनाशुल्क किंवा अत्यंत जे प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे काही चार्जेस किरकोळ असतील ते आपण घेऊन त्यांना संस्थांचे प्रोजेक्ट रिपोर्ट आपण त्या कंपनीला पाठवायचे काम करत आहे. आणि त्यांना अनुदान कसं भेटेल, संस्था डेव्हलप कशा होतील आणि संस्था जे भारताचे पंतप्रधान मोदींचं विजन आहे 2047 विकसित भारत, त्याला ह्या संस्थाच जास्त सहकार्य करतात. ते फक्त हा दुर्लक्षित पार्ट आहे, त्याला डेव्हलप कसं होईल आणि ते लक्ष कसं जाईल त्याचा आपण विचार करतो आणि ते काम करत आलो आहे. आणि मी तुमच्या वतीने सगळ्यांना देशातल्या सगळ्या संस्थांना रिक्वेस्ट करेन की त्यांनी सुद्धा एकत्र यावे. आम्ही म्हणत नाही की आम्ही फक्त एकच एक्सपर्ट आहे देशात, भरपूर देशात एक्सपर्ट असतील, पण जर त्यांनी आमची सेवा घेतली तर आम्ही 100% त्यांना सहकार्य करू डेव्हलपमेंटसाठी, हेच मला म्हणायचं आपल्याला.
हे खरोखर फार महत्वाच्या समस्येला आता शंकर सरांनी तोंड फोडलं की चांगलं काम करायची इच्छा लोकांना आहे पण त्यांच्याकडे माहिती नाही. तर आणि अनेक लोक त्याचा गैरफायदा घेतानाही आपल्याला दिसतात. तर शंकर सरांनी खूप चांगल्या पद्धतीने ह्या अशा सगळ्या संस्थांना एकत्र करून त्यांना मदत करण्याचं काम ते करतायत. आता शंकर हे तर ह्या ज्या ठिकाणी आपण बसलेलो आहोत त्या ठिकाणी तुम्ही बघाल तर हे पूर्ण घर त्यांचे हे ऑफिस आहे. हे ऑफिस पूर्णपणे ट्रॉफ्यांनी भरलेलं आहे, त्यांना मिळालेल्या ट्रॉफ्यांनी पूर्ण भरलेलं आहे. आणि एक एक ट्रॉफी म्हणजे त्यांनी एका केलेल्या कामाला दिलेली पोचपावती जर म्हणायला गेली तर किमान 400-500च्या आसपास ट्रॉफ्या इथं 100% असतील. आणि त्यांना जे काही हे मिळालेलं आहे, आतापर्यंत सन्मान मिळाले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, त्या सन्मानांची पण यादी सर किती वर जाईल, हजाराच्या पुढे जाईल मला वाटतं.
तर आत्तापर्यंत जर विचारलं तर मला अंदाजे 1700 1680 आत्तापर्यंत देशातल्या किंवा विदेशातले अवॉर्ड मिळालेले आहेत.
अच्छा अच्छा.
1680. आणि ते सुवर्ण सामाजिक संस्थांनी, देशाच्या वेगवेगळ्या ऑर्गनायझेशननी, काही गव्हर्नमेंट ऑफिसरनी अवॉर्ड आपले दिलेले आहेत. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष कार्यालय ते सुद्धा मेडल ऑफ एक्सलन्स मला एक मिळालेलं आहे 2022मध्ये.
बर.
हे आपण जे करतोय की जे जात विरहित जे समाजसेवा म्हणजे मंदिर असो, मस्जिद असो, ट्रस्ट असो, कोणत्याही भाषेचे असो, कोणत्याही जातीचे असो, त्यांचा आपण ऑडिट विना मोबदला करतो. त्यामुळे तो एक पुरस्कार मिळालेत मला. 365 संस्थांचा आपण फ्रीमध्ये मंदिरांचा, चर्चचा जो गुरुद्वारा म्हणता येईल त्यांचा आपण फ्रीमध्ये करतो. त्यामुळे ते त्याच्याच मला ते पावती भेटलेली आहे.
अवॉर्ड म्हणलं की अख्ख्या देशातल्या वेगवेगळ्या राज्यातून वेगवेगळ्या संस्थांची अवॉर्ड आहे. ते जवळजवळ 2000च्या, म्हणजे 1680 तर आहेच आकडा, पण भरपूर जे मिळाले ज्याचा रेकॉर्ड नाही माझ्याकडे ते पण आहेत. हॉनरी डॉक्टर ज्याला म्हणतात सामाजिक संस्थांना, जे समाजकार्य चांगलं करतात त्यांना काही संस्था हॉनरी डॉक्टर देतात, काही युनिव्हर्सिटी देतात. तर मला आत्तापर्यंत 100च्या आसपास हॉनरी डॉक्टरेटसुद्धा मिळालेले आहेत. वर्ल्ड रेकॉर्ड ज्याला म्हटलं जातं, वेगवेगळ्या ऑर्गनायझेशन आहे, इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड आहे, एशिया बुक ऑफ रेकॉर्ड आहे, लंडन बुक ऑफ रेकॉर्ड आहे, अमेरिका बुक ऑफ रेकॉर्ड आहे.
अच्छा.
या सगळ्या बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव आहे. आज 115 बुक ऑफ रेकॉर्डमध्ये माझं नाव नोंदणी झालेलं आहे. म्हणजे कदाचित भारतातला एकमेव, म्हणजे मी म्हणत नाही आता असू शकेल, मला तर माहिती नाही आहे, पण एक व्यक्ती असेल जे 115 बुक ऑफ रेकॉर्डमध्ये ज्याचं नाव आहे.
बर.
लोकांचं एक नाव असतं, लोकांना ते वाटतं फार मोठं आहे, पण आपलं आहे.
अच्छा.
हे सगळं साईबाबांच्या कृपेने माझी आई, माझी जी मम्मी म्हणतो त्यांना आणि माझ्या पत्नी यांच्या सहकार्यानेच पूर्ण आपला मिळत आलेलं आहे. आणि हे समाजकार्य आयुष्यभर देवाने आम्हाला असं साथ द्यावी की आम्ही समाजकार्य करत राहावं, हेच माझी इच्छा आहे.
प्रेक्षक हो, ह्या संविधान विचार मंच आयोजित ही जी भीमपुत्र अवॉर्ड आपण देतो 2025चा, तर आपण ह्याही अगोदर काही लोकांशी बोललो आणि की आपल्याला आपल्या जवळ असून ही माणसं माहीत नसतात, त्यांचं काम माहीत नसतं, ते काम समाजाला माहीत करून द्यावं आणि त्यांचा जास्तीत जास्त लोकांपर्यंत त्यांच्या ज्ञानाचा उपयोग व्हावा, हाच हा आमचा अवॉर्ड देण्यामागचा उद्देश आहे. आणि शंकर सरांचं सगळं काम ऐकून खरोखरच थक्क व्हायला होतं की एवढा एक माणूस एवढं मोठं काम करू शकतो. CA ShankarAndani यांच्या ह्या कामाची ओळख एका छोट्याशा 20-25 मिनिटाच्या मुलाखतीमध्ये करणं हे आपल्याला खरोखरच अशक्य आहे, परंतु शेवटी वेळेची मर्यादा आहे, त्याच्यामुळे एक अतिशय थोडक्यात आपण त्यांना जाणून घेतलेलं आहे. आणि भीमपुत्र अवॉर्डच्या ह्या आयोजनाच्या निमित्ताने आमची आणि या सगळ्या परिवाराची शंकर अडाणी सरांशी ओळख झाली, हे पण आमचं आम्ही भाग्य समजतो. शंकर अडाणी सरांनी ह्या मुलाखतीसाठी जो वेळ दिला त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि आपल्या थांबतो.
धन्यवाद सर. आपली आणि संविधान विचार मंच यांचा मी आभारी आहे की त्यांनी ह्या पुरस्कारासाठी माझी निवड केली. धन्यवाद.